कसं करतोय बघा, एक पाऊल उचलतोय, नाचतोय नाचतोय. मित्रांनो नमस्कार, Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
जे बघा ठेवले ते दोन गाड्या मालकांनी फक्त या पंच आहेत या ठिकाणी.
आज आता आपण आलो कुंडलच्या अड्ड्यामध्ये. आज तुम्हाला दाखवतो बैल वगैरे. आपल्यासमोर अमित पण आलेला आहे, तर तुम्हाला आता बैल वगैरे दाखवतो तुम्हाला.
बघा या ठिकाणी आमचे मित्र आले, आपलं सुद्धा स्वागत.
बघा, खूप बैल आलेले आहेत.
त्याचसोबत आपण पाहतोय
आत्ताशी तर अड्डा चालू झालाय.
चेन्नई एक्सप्रेस अण्णा निहाल करायला उपस्थित आहेत, आपलं सुद्धा स्वागत.
आपला जितू बुट्या आपला पाणी करतोय बघा सर्जाला.
सुंदर गाडी जमली लिमका विरुद्ध
आणि आपला मार्केटचा चॉकलेट बॉय
दरोडा चिखवी
नंदू को कोलंबियाचा हसूच थांबत नाही बघा.
दरोडा, आपलं सरचं स्वागत आहे.
बैल आणलाय आपण, त्याला विचारू कुठून आणलाय आणि बैलाचं नाव काय. भाऊ कुठून आणलाय बैल?
घाटावरची मालशिरस.
माळशिरस. बैलाचं नाव काय ठेवलंय? रामा. तर मी काय बोलतो भावा, ह्यो तिथं पळून घेतलाय का असंच आणलाय तू?
पळालेला आहे बिंदोडला पण, गटाला पण पळालेला आहे.
गटाला पळायला आहे. तर बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाला फुल स्पीड आहे, पब्लिकने चारी खांदी पळतो.
चारी आली. तर मी काय बोलतो, आता तू आता आणल्यापासून किती शर्ती आल्या आपल्याकडं मुंबई?
पहिल्यांदाच अड्ड्यात आणलाय.
पहिल्यांदाच. पायऱ्या कोण आहे?
पायरा ह्यो कर्जतचा बिरजा.
बिरजा. बरं, धन्यवाद भावा, गुलाब राहा. आणि तुला दाखवतो आता बिरजा भावांनो. हे बघा, हा पायरा आहे बिरजा. आणि हो आपला राजू राजू शेलक्यांचा बादल.
कृष्णा पाटील यांची गाडी पण जमली बघा. बघा इकडं राया निघा.
बघा, बैलांना सावली केलेली आहे, ऊन नको लागायला म्हणून सावली केलेली आहे, नेट वगैरे बांधलेले आहे. मित्रांनो आपल्या तेजाला बघा कसं सजवलंय. हे बघा कसं सजवलंय बघा. या तेजा, या तेजा, तेजा, तेजा या. तुमचं नाव सांगा काय आहे?
आरुष जनार्दन घरत.
बैलाचं नाव?
हरण्या.
दादा कुठून घेतला बैल आपण?
हा घेतला चाकणवरून.
चाकणवरून. दादा तुम्हाला कधी शर्तीचा नाद लागला?
एक वर्ष झालाय.
एक वर्षाला. तर बैलाबद्दल काय सांगाल?
बैल अजून हारला नाहीच.
नाहीच.
हा, अजून गुलाल नाही.
आतापर्यंत किती गुलाल झाले?
हे पन्नास झाले असते.
पन्नास एक. चांगला बैल भेटला दादा तुम्हाला, असं शर्ती करत राहा. दादा मी काय बोलतो, आजचा पायरा कोण आहे आणि आजचं नियोजन कोणी केलंय?
आजचा नियोजन नागेश कटवाणे, सुनील काकडे आणि हर्षद जाधव यांनी नियोजन केलं होता.
हां हां हां
आम्हाला चिक्या म्हणून बैल होता एक वावलोलीचा आणि हा बैल होता आणि समोरची गाडी अंजपची होती.
हां. आणि बारकी पोरं तुमच्या बरोबर येतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हा आपला मुलगा आहे, हेच सगळे बघतात. हा एक मुलगा, हा ड्रायव्हर आहे आमचा गाडीचा, सुनील काकडे.
हां, दा नाव काय?
सुनील काकडे.
तर दादा तू ड्रायव्हिंग कधीपासून करतो?
ड्रायव्हिंग मला पहिल्यापासून आहे, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष आली.
तर ड्रायव्हिंगमधलं काय सांगू शकतो दादा तू? म्हणजे तुला आनंद कसा, जिंकल्यावरती काय आनंद होतो? Thank you दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल. आता आपल्याकडं अं, रोशन भावाकडे आलोय. रोशन भावाने आपला बैल घेतलाय. रोशन कुठून घेतला भावा?
हा हलशी घेतलाय बाबा.
हालशी घेतलाय. तर बैलाबद्दल काय सांगाल आता?
पहिला दादा दुस- तीन गुलाल, दोन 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 गुलाल सलग घेतलाय, गुरुवारी घेतलाय, दोन गुलाल सलग सलग होतो.
हां, तर कितीला खरेदी केली आपण ही खरेदी?
पस्तीस हजाराची खरेदी आहे.
तर भावा तुला ऑल the best. असंच पुढं जात राहा, अशा शर्ती करत राहा आणि आपलं नाद जपा.
तुमचा चॅनल कोणता तुमचा?
अं, Gavwala nilya म्हणून.
गाववाल्यांचा एकदम चांगला चॅनल तुमचा.
हो, thank you. भावांनो, आपल्याला सचिन दादा भेटलेला आहे. दादा, ड्रायव्हिंगबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हिंगबद्दल म्हणजे प्रत्येकाचा छंद आहे.
हां
मी पण चांगला ड्रायव्हर आहे, अनेक ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हर म्हणजे एक अ, गाडीवरचा आपल्या बैलांच्यावरचा एक अ, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे. ड्रायव्हर जर व्यवस्थित नसला तर आपली गाडी ड्रायव्हरमुळे पण पडते. ड्रायव्हिंग काय प्रत्येकाने केली पाहिजे. प्रत्येक चांगले ड्रायव्हर आहे, चांगले ड्रायव्हर, सगळ्या ड्रायव्हरना मी सांगतो की कोणी न चिटिंग करता प्रत्येकाने प्रत्येकाची गा- गाडी समजून दुसऱ्याची गाडी हाकलायला पाहिजे. आपलाच बैल समजून हाकलायला पाहिजे. ड्रायव्हिंगमध्ये कुठे कुठेही आपण कुठेही चिटिंग नाही करायची. ड्रायव्हिंग ही व्यवस्थित करायची.
दादा, तुम्ही चांगला मुद्दा सांगितला. मी काय सांगतो, आपण तुम्हाला जेव्हा पहिली गाडी तुम्ही कधी हाकलली?
मी पहिली गाडी शेलूच्या मैदानात हाकलली.
हां हां
शेलूकरांचं मैदान होतं, आयोजन त्यांचं चांगलं असतं. शेलूमध्ये आमची गाडी होती, घरचीच गाडी होती. म्हणजे त्यावेळी मी फेरत का- काढायचो, शर्यत नव्हते हाकलत.
म्हणजे तुमच्या घरच्या गाडीवरती बसलेले?
हा, घरचीच गाडी होती. वामनबुवा कोलंबे यांची गाडी आणि रामदास बागडे म्हणून आमचे आहेत, त्यांची गाडी होती. ती गाडी मी पहिली हाकलली होती. गाडी थोडक्यात पडली होती, मला जास्त काही जमलं नव्हतं, मी नवीन होतो.
हां
पण त्यानंतर मी व्यवस्थित हाकलायला लागलो. मला चांगले हाकल ती म्हणजे चांगले हाकायला लागलो. पण ती गाडी मी पहिली हाकलली.
आणि तर तुमच्या आता गाडीवरनं लागलं मला समजलं.
हो हो, बोरीचीवाडी या मैदानामध्ये पडलो होतो मी. वावलोलीकरांचा एक बैल होता आणि एक अ, बीडकरांचा बैल होता.
हां
त्या गाडीवरून मी पडलो, माझ्या पायाला दुखापत झाली.
दादा, आता तुम्ही रेस घ्या मला तर वाटतंय, आणि असंच नंतर तुमचं बरं झाल्यावरती परत तुम्ही ड्रायव्हिंग करा, कारण की तुमच्यासारखा ड्रायव्हर आम्हाला भेटणं नाही आहे. तर हां
असं नाही आहे, रेस्ट तर घेतोय मी. दोन महिने झाले रेस्ट घेतलेली आहे, अजून दोन महिने घेईल किंवा ही सीझन पण जाऊ दे, त्यानंतर मी त्याच त्याच जोशामध्ये घेईल.
हां
तकदीर नक्की झाला.
नखऱ्या
विन झालेलं आहे.
आपल्याच भावाचा बैल आहे श्रीकांत फुलावरे यांचा, चांगला बोलतो.
हां आणि त्याच्यावरती तुम्ही ड्रायव्हिंग बसलेले आहेत का?
आम्ही बसलेलो नाही पण शंभर टक्के बसणार.
हां, बरं झाल्यावरती.
बरं झाल्यानंतर शंभर टक्के बसणार.
दादा तुम्हाला धन्यवाद थोडंसं माहिती दिल्याबद्दल. आणि रिस्क घ्या आपला, तुम्ही रेस्ट घ्या आणि नंतर मग तुम्ही गाडी परत चालवा, कारण की आम्हाला तुमच्यासारखा ड्रायव्हर पाहिजे या क्षेत्रामध्ये प्रामाणिक.
हो हो, ठीक आहे, चालेल चालेल.
धन्यवाद.
शंभर टक्के रेट झाल्यानंतर आम्ही शंभर टक्के जेव्हा जेव्हा बरा होईल त्या दिवशी पहिल्या दिवशी मैदानात येणार.
शंभर टक्के. Thank you दादा. तुमची ओळख सांगा ना पहिले.
आमचं नाव विजय प्रमोद पवाली. हा बैल आमचा श्लोक रुपेश पवाली, श्री बालदिगंबर प्रसन्न श्लोक रुपेश पवाली या नावाने पळतो.
हां, बैलाचं नाव?
बैलाचं नाव गुंडा.
तर दादा तुम्ही आता त्या बैलावरती पहिला तर मुद्दा तो घेतो, बैलावरती four X four four X four टाकलाय, त्याचा मला सांगा.
फोर एक्स फोर म्हणजे चारही खांदी टाकायचं त्याला, कुठून पण, आतून बाहेरून.
हां, आणि आपला बैल आता टॉपमध्ये बोलतो, त्याच्याबद्दल काय सांगा?
काय नाही, बैलाचा पल आहे, दुसरं काय नाही.
आणि आजचं नियोजन कोणी केलं आहे आता?
आजचं नियोजन आमचं विश्वदादा बोराडे आणि आमचे नितीन दादा यांच्या नियोजनात बैल पळणार आहे.
हां, अच्छा. मी काय बोलतो दादा, आपला बैल इथं मुंबईमध्ये पण बोलतो आणि घाटावरती नेणार का त्याला?
येणार ना आता. आता त्या मुंबईमध्ये कसं क्रेज आहे, मुंबईमध्ये बिंजोडचा क्रेज आहे, त्याच्यामुळं बैल आता मुंबईमध्ये पळणार.
पुसेगावच्या मैदानात दिसेल का आपल्याला? हां,
आणि नंतर जर आझादची मैदानं पडली तर बैल आझादच्या मैदानाला वरती मुंबई घाटावरती दिसणार बैल.
पुसेगावच्या मैदानात दिसेल का आपल्याला?
पुसेगावचं काही नियोजन झालं नाही नक्की, नक्की तर नाही झालं तर नक्कीच जाईल बैल.
हां, ठीक आहे, धन्य धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता हा आपला गुंडा आत्ता सध्यामध्ये आपल्या मुंबईमध्ये टॉपमध्ये बोलतोय, गावठी बैल आहे. आणि आता आपला बैल कुठे भेटलेला आहे?
बैल आपल्या घरच्या गाईचा आहे बैल.
घरच्या गाईचा आहे. ठीक आहे, धन्यवाद. मित्र गुंडा बघा कसा डान्स करतोय, एका जागी थांबून एक पाय तिकडे करतोय, कसं करतोय बघा, एक पाऊल उचलतोय, नाचतोय नाचतोय. पाखऱ्या आपला बा बारण्याचा पाखऱ्या श्रीकांत फुलवरे यांचा हत्तविन झालेला आहे. तर मित्रांनो हा बैल आहे ना, जास्त तर मला कधी हरदन दिसलं नाही आणि जे खूप शर्ती झालेल्या आहेत बिंजोडच्या आणि खूप खूप अशाने मारलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्या भाऊचा ब्रह्मा, तर याचे पण बिंजोडला खूप शर्ती झालेल्या आहेत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि हे बघा कसं वेगळाच एक नंदी. मित्रांनो बघू शकता आपल्या वडोली गावची दावण सगळी तुम्हाला दाखवतो एक एक बैल. भावा नाव सांगायचं काय?
सोन्या. हा सोन्या.
सोन्या, त्याचा
आपला वरदान.
वरदान आणि पुढचा पंटूस. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही किती बैल आहेत वडोली गावाची.
किरवलीचा दगडू.
त्याचं नाव काय? भावा दगडू तो फुल पावरला आहे, नुसता दगडासारखा येतो पळून. आणि याचं नाव काय?
खरेदी कैलास पवार यांची.
भावा कुठून घेतला?
हा त्रिशूल.
कुठून घेतला?
हा आपल्या मित्राकडून घेतला.
मित्राकडून घेतलाय. तर भावा याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता अजून त्याला पलवला तर नाहीये, पहिलाच फेऱ्याला आणलाय त्याला.
पहिलाच आहे. अच्छा, फेरा टाकलेला का?
फेरा पण नाही टाकलाय त्याला.
नाही टाकला, डायरेक्ट मैदान उतरवणार.
पब्लिकला घेऊन आलो डायरेक्ट.
तर ओके भावा, तुझा बैल पळू दे, आम्ही अपेक्षा करतो का गुलाला राहू दे. तर पुढचं याचं नाव काय आहे?
हा राजेश मराठेचा लक्ष.
लक्ष. आणि पलीकडचा?
हा सर्किट.
तर मित्रांनो बघू शकता वडोली गावची दावण किती आहे, कमीत कमी दहा एक बैल आहेत वडोली गावामध्ये. आणि ही सगळी हे बघा पोरं वगैरे सगळी सवऱ्या बिवऱ्या सगळी पोरं आणि बाकीची तिकडं गावातली मंडळी थांबलेली आहेत. तर भावांना तुम्हाला ऑल the best, नेहमी गुलालात राहा, असंच पुढं जावा आणि आपल्या बैलगाडा क्षेत्राचं नाव पुढं न्या.
धन्यवाद भाऊ.
पहिले तर तुमची ओळख सांगा
दीपक रावजी लेकरवाले, मालेवाडी.
आणि बैलाचं नाव दादा?
बाय बैलाचं नाव इंग्लंड.
दादा बैल कुठून घेतला आपण हा?
बैल आहे अहमदनगरचा नेवासा.
हां, तर दादा तुम्हाला बैलगाडा शर्तीचा नाद कधी लागला?
बैलगाडी शर्यत नाग लागत म्हणजे जवळजवळ दोन वर्ष आले. आम्ही काय प्रॉपर पोलीस म्हणजे पहिल्यापासून शर्तीवाले नाही आहेत, पण आता जो लागत लागत गेला दोन वर्ष झाले.
हां, तर दादा मी काय बोलता, बैलाबद्दल काय सांगाल आपल्या?
बैलबद्दल म्हणजे सांगण्याचा काय विषय नाही. इथे उतरल्या उतरल्या जवळजवळ सहा सात गुलाल झाले झाले.
आपले?
हां.
तर ठीक आहे दादा, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
असंच गुलालात राहा तुम्ही.
Yeah.